जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी.
मी सत्तेमध्ये एकटा परत आलो नाही तर दोन पक्ष फोडून आणि दोन नवे सहकारी घेऊन परत आलो, असं Devendra Fadnavis मार्च महिन्यात एका कार्यक्रमामध्ये म्हणाले. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराची ती नुकतीच सुरुवात होती. आता लोकसभा निवडणुकीचे निकाल लागलेत आणि Devendra Fadnavis म्हणतायत की याच सरकारमध्ये राहण्याची मला इच्छा नाही, पक्ष नेतृत्वाने मला मोकळं करावं, पक्षाचं काम करण्याची संधी द्यावी. Devendra Fadnavis यांच्या या वक्तव्यामुळं महाराष्ट्राच्या राजकीय नाट्यातील एक वर्तुळ पूर्ण होतंय आणि लागलीच नव्या राजकीय नाट्यातील अंकाला सुरुवात होणार आहे. Devendra Fadnavis यांच्या या वक्तव्यानंतर सर्वात पहिला प्रश्न विचारला जातोय की Devendra Fadnavis खरंच सरकारमधून बाहेर पडतील की विरोधक म्हणतायत तसं हे नाटक आहे? या प्रश्नाचं उत्तर पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला समजेल, कारण भाजपचं वरिष्ठ नेतृत्व, दिल्लीतील नेतृत्व जो आदेश देईल तो पाळणं देवेंद्र फडणवीसांना क्रमप्राप्त आहे, भाग आहे. Devendra Fadnavis यांच्या या वक्तव्यानंतर स्थानिक म्हणजे महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडून त्यांची मनधरणी करण्याचे, त्यांना समजावण्याचे प्रयत्न लागलीच सुरू झाले. त्यामुळे Devendra Fadnavis खरंच सरकारमधून बाहेर पडतील का या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला थोडी वाट पाहावी लागेल. मात्र मुळात Devendra Fadnavis यांना हे वक्तव्य का करावं लागलं? अर्थात या वक्तव्याची सुरुवात होते ती दोन हजार एकोणीस साली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि त्यानंतर मुंबईतील प्रचार सभेत देवेंद्र फडणवीसांनी मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे वक्तव्य केलं, जे मोठा चर्चेचा विषय बनलं. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभेचे निकाल लागले आणि उद्धव ठाकरे यांनी भाजपपासून फारकत घेतली आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून जनादेश मिळालेला असताना देखील देवेंद्र फडणवीसांना आणि भारतीय जनता पक्षाला विरोधी बाकांवरती बसण्याची वेळ आली. अर्थातच Devendra Fadnavis यामुळे दुखावले गेले, वाट पाहत राहिले आणि अडीच वर्षानंतर जेव्हा संधी आली तेव्हा त्यांनी उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, त्यांना मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून खाली उतरवलं. एवढंच नाही तर पुढे शरद पवारांचा पक्ष फोडला, चिन्ह त्यांचं काढून घेतलं, त्यांचा पुतण्या त्यांनी स्वतःकडे वळवला आणि महायुतीचं सरकार, तीन पक्षांचं सरकार महाराष्ट्रामध्ये सुरू झालं. हे सगळं भारतीय जनता पक्षाने Devendra Fadnavis यांनी केलं ते लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकसभेला या मित्र पक्षांचा आपल्याला फायदा होईल हे साधं सरळ गणित त्यावेळी देवेंद्र फडणवीसांच्या आणि भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाच्या मनामध्ये होतं. मात्र निकाल लागल्यानंतर नेमकी उलट परिस्थिती पाहायला मिळाली.
हे पक्ष फोडण्यामुळं जी सहानुभूतीची लाट निर्माण झाली ती भाजपच्या अंगलट आली, भाजपला महागात पडली. उद्धव ठाकरेंना नऊ जागा मिळालेल्या आहेत. त्यांचा पक्ष फोडल्यानंतर, त्यांच्यापासून अनेक नेते वेगळे केल्यानंतर, एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये आणल्यानंतर देखील उद्धव ठाकरे नऊ जागा मिळवण्यात यशस्वी ठरले. तर वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी देखील शरद पवारांनी ऐंशीच्या स्ट्राईक रेटनी आठ जागा मिळवल्यात. दहा जागा लढवून शरद पवार आठ जागा मिळवण्यात यशस्वी ठरलेत. आत्तापर्यंतची शरद पवारांची ही सर्वोत्तम कामगिरी ठरली आहे. आणि दुसरीकडे मागील वेळी दोन हजार एकोणीसला तब्बल तेवीस लोकसभेच्या जागा जिंकलेला भारतीय जनता पक्ष अवघ्या नऊ जागांवरती येऊन पोहोचला आहे. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे जे मित्र पक्ष आहेत त्यातील अजित पवारांच्या पक्षाला मोठा फटका बसलाय. सुनील तटकरे यांच्या रूपाने फक्त एक जागा मिळवण्यात ते यशस्वी ठरलेत. मात्र फायद्यात आहेत ते एकनाथ शिंदे. गद्दार असा आरोप किंवा हिनवणं हिनवलं जाऊन देखील एकनाथ शिंदे हे लोकसभेच्या सात जागा मिळवण्यात यशस्वी ठरलेत. मात्र या निकालानंतर अगदी हे स्पष्ट झालंय की भारतीय जनता पक्षाला मित्र पक्षांचा फायदा झालेला नाही. अपवाद फक्त सातारा लोकसभेच्या जागेचा, ज्या ठिकाणी उदयनराजे भोसले हे विजयी झालेत, कारण अजित पवार यांच्यासोबत असलेले वाई खंडाळाचे आमदार मकरंद पाटील हे उदयनराजे भोसले यांना मताधिक्य देण्यात यशस्वी ठरलेत आणि वाई खंडाळा या अजित पवारांच्या मकरंद पाटील यांनी दिलेलं मताधिक्य उदयनराजे यांच्या विजयामध्ये निर्णायक ठरलंय. मात्र इतर ठिकाणी आपण जे पाहतो आहोत ते हेच की जी सहानुभूतीची लाट शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबाबत संपूर्ण महाराष्ट्रात निर्माण झाली ती भारतीय जनता पक्षाला महागात पडली आहे, नुकसानीची ठरली आहे. त्यामुळे आता या मित्रपक्षांचं ओझं भाजपला वाटू लागलंय का? त्यातून या मित्रपक्षांचं ओझं झुगारून देण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी या वक्तव्याच्या माध्यमातून केलाय का, हा देखील प्रश्न निर्माण होतोय. आणि खरंच जर Devendra Fadnavis महाराष्ट्र सरकारमधून बाहेर पडले तर हे सरकार अस्थिर होईल का? कारण Devendra Fadnavis या सरकारचा कणा आहेत. या सरकारमधील इतर दोन पक्ष एकनाथ शिंदे यांचा शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी हे जरी सरकारमध्ये असले तरी दोघांची तोंड दोन दिशेला असतात हे वेळोवेळी सिद्ध झालंय. Devendra Fadnavis हाच सगळ्यांना बांधून ठेवणारा दुवा आहे हे आपण सगळे जाणतो. मात्र Devendra Fadnavis बाहेर पडले आणि भारतीय जनता पक्षाचे इतर मंत्री या सरकारमध्ये राहून त्यांनी काम करायचं ठरवलं तर हे सरकार व्यवस्थित चालेल का? लोकसभेचे निकाल लागल्यानंतर आपण काय परिस्थिती पाहतो आहोत?
दिल्लीमध्ये एनडीएच्या बैठकीला अजित पवारांनी जाण्याचं टाळलंय. अजित पवारांची गेल्या काही दिवसांमधली देहबोली वेगळंच काही दर्शवते आहे. अजित पवारांच्या सहकाऱ्यांनी आपला परतीचा प्रवास सुरू केलाय असं देखील बोललं जात आहे. मग अजित पवार काय करतील? त्यांना या सरकारमध्ये राहण्याची इच्छा आहे का? आणि इच्छा नसून देखील त्यांच्या पुढे पर्याय कोणते उरतात? अजित पवार हे भाजपसोबतच राहतील का? त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत राहतील का, की सहकारी त्यांचे पुन्हा शरद पवारांकडे जातील? याची चर्चा लागलीच या निकालानंतर सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत मात्र हा परतीचा प्रवास होणार नाही. त्यांच्या सात लोकसभेच्या जागा निवडून आल्यात, ते स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री पद आपलं कायम राहावं, हे सरकार पुढे असंच सुरू राहावं हीच त्यांची इच्छा आहे आणि त्याचमुळं एकनाथ शिंदे एनडीएच्या बैठकीसाठी दिल्लीमध्ये पोहोचलेले आहेत. मात्र यातून भारतीय जनता पक्षासमोर अनेक मोठे प्रश्न निर्माण झालेत आणि गुंता हा अधिकाधिक वाढत गेलाय. या मित्रपक्षांचा आपल्याला फायदा नाही तर मग येऊ घातलेल्या विधानसभेच्या वेळी या पक्षांचं ओझं आपण का व्हायचं, कुठपर्यंत व्हायचं? लोकसभेला जागा वाटप करतानाच या तीन पक्षांमध्ये मोठा पेच निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मग विधानसभेच्या जागा वाटपावेळी या मित्रपक्षांना कसं सामावून घ्यायचं, त्यांना जागा कशा द्यायच्या, किती द्यायच्या, असे एक ना अनेक प्रश्न भारतीय जनता पक्षासमोर उभे आहेत. आणि जर जागा वाटपामध्ये मित्रपक्षांना जागा दिल्या तर आपण स्वतः किती जागा लढवायच्या, यामुळं या मित्रपक्षांचं ओझं जुगारून देणं हेच आत्ता शहाणपणाचं ठरेल की काय, असा प्रश्न साहजिकच भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाच्या मनामध्ये असणार आहे. आणि त्यातूनच येत्या काही दिवसांमध्ये भारतीय जनता पक्षाचे हे मित्रपक्ष दूर होतील का आणि त्यातून महाराष्ट्राचं सरकार हे अस्थिर बनेल का, असे एक ना अनेक प्रश्न यातून निर्माण होत आहेत. लोकसभा निवडणूक निवडणुकीनंतर अपेक्षित होतं ते म्हणजे महाराष्ट्र सरकार अधिक स्थिर होण्याचं, मात्र होते उलट. Devendra Fadnavis यांच्या मला या सरकारमध्ये राहण्याची इच्छा नाही, मला पक्ष नेतृत्वाने पक्षाचं काम करण्याची मोकळीक द्यावी हे जे वक्तव्य आहे यातून साहजिकच पहिला प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या स्थिरतेबद्दल. महाराष्ट्रामधलं गेल्या पाच वर्षांमधलं जे राजकारण आहे ते अनेक वळणं आडवळणं घेत इथपर्यंत पोहोचलेलं आहे. अनेक हाय व्होल्टेज ड्रामाज आपण या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहिलेले आहेत. आता Devendra Fadnavis यांच्या या वक्तव्यानंतर आणि त्याला पार्श्वभूमी असलेल्या या लोकसभेच्या निकालानंतर एक नवा अंक महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरू होऊ शकतो. हा नवा अंक राजकारणातील गुंतागुंत अधिक वाढवणारा ठरू शकतो. कॅमेरामन विजय राऊतसह मी मंदार गोंजारी इथेच थांबतो. धन्यवाद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.